सगळ्यांना शुभ सायंकाळ. चहा वगैरे प्यायला आजचा आमचा अजून काही नाही, आता प्यायचा चहा ही. मम्मी पण चालली कपडे धुवायला. माझा गणवेश राहिलेला धुवायचा, मम्मी धुवायला लागली. आता चहा करते मम्मी, त्या तोंड हे धुवून येते मस्त. हे चहा करते तिला, म्हणजे सकाळी काम करते ना ते ना. मी शाळेत गेलते, मग म्हणलं आता चहा करावं तिला. आता आली पाणी घेऊन. पावसाचं वातावरण झालं तर त्यामुळं पाणी आणावं म्हणलं. ते पप्पा गेलं तर शर्ट हिंडवाय, अजून काय आलं नाही. तर पप्पाला जरा जास्त काम असते, कामाने येतात. सकाळी आठला जातात तर दोनला येतात, तर परत शर्ट घेऊन जातात. पावसाचं वातावरण झालंय आणि बारीक अशी चिरचिर पण यायला लागली. इकडं रेडी ही बांधली, पण म्हणजे बांधली पप्पानं आलं आणि शर्ट घेऊन गेलं तर रानात. काकूच्या इकडं आली, अण्णा गोल्या आहे ते. लय दिवसात व्हिडिओ काढायचा. गोल्या काय चाललंय तुझं?
हो का आमची फुलं?
फुलं आली ती काय?
हम्म.
बर बर, शाळेत गेलता का?
नाही नाही, आम्हाला आज सुट्टी होती.
कशाची र?
हम्म. सरांना काम लावत्यात.
होय, बर बर, असू दे. अण्णा पण आहे, खेळायला लागली ती. पावसाचं वातावरण भारी वाटायला लागले, म्हणजे बाहेर असं.
बाय.
होय. अण्णा बी आहे. काय चाललंय अण्णा?
काय नाही, खेळते.
बर बर, शाळेत
हाय हाय, गेले सुट्टी.
पोरे आहेत आमच्या इथल्या, पाण्यानं आले त्या, चालल्या त्या पाण्यानं आता.
सगळं चल.
काकू पण आहे त्या, हाक मारायला लागले त्या. काकूकडंच आज आलते, म्हणजे काकू संग लय दिवस झालं व्हिडिओ नाही ना, मग काकू संग काढावं म्हणलं. काकूचं घर दावते मस्तपैकी. त्या दिवशी त्यांनी म्हणजे ना दरवाजा करून घेतला आणि इथं नंतर खुड खिडकी लावायची आहे. हे असं म्हणजे काय म्हणते ती अँगल काय मारून घेतलंय आणि दरवाजा बी बसवून घेतलाय. काय झालं, पाऊस म्हणजे ना बारकी कुत्री ही इथं दरवाजा नसल्यामुळे आतच यायची. मग काकून सांगितलं बाबूला, बापून लगेच दरवाजा मारून घेतला. तुम्हाला काकूचं घर दावते, लय छान ठेवते त्या बघा मागच्या कॅमेऱ्याला.
हो काही द्या.
भांडी बघा, आता दसऱ्यात नुसता पिळा निघते काकूचा. हे पितळच्या घागरी हे त्या, ती वरच्या दोन प्लॅस्टिकच्या इत्या आणि ही पितळच्या इत्या.
आणि हंड दाव की हंड.
हे सगळे भांडी जायते,
खाली पातीला दाव पातीला.
सारखी भांडी घेते त्या भांडीवाल्या आल्या. हे देवारा वगैरे कसाही सांगा कमेंटमध्ये. बाहेर आहे का? आमच्यात काय अजून नाही, म्हणजे अजून आमचं काम राहिले, त्यामुळे आमच्यात काय नाही अजून देवार आहे. काकूचं भार आहे मस्त हे.
बाहेरचं बघा कसं दिसतंय, भारी दिसतंय घरात ना. हाय कोण नाही ते आता सगळी सामसूम झाली ती, कोण नाही ती ज्याच्या त्या कामात व्यस्त आहे ती. तुम्ही म्हणचाल काकूच एक तर चांगलं घर असून छपरात कशी काय राहते. अजून ह्या घराची पूजा नाही केली त्यामुळं काकू नाही म्हणजे ना ती आली नाही इकडं राहायला, नुसता पसारा हे आणून ठेवला इकडं. नाही ना तुम्ही म्हणताल छपरातच सारखी दिसते त्या, तसं काय नाही. स्वयंपाक वगैरे तिकडं करते, त्या पूजा केल्या नसल्यामुळं ते ह्या घरी येत घरी आली नाही ती. म्हणजे काय करायला लागलाय सोन्याला आमच्या अभ्यास लय असतो, सोन्यासारखा अभ्यास करत असतो, सिरियसली घेतलंय त्याला जरा म्हणून अभ्यास करते. ही त्याचा मित्र आहे सूरज, हे बी येतो रोज अभ्यासाला. प्रदीप काय नाही आहे, प्रदीपचा अभ्यास काय नसतो आहे का नाही. तुला अभ्यास लय दिलाय. बर बर, काय चहा पाणी झालं ना?
झालं आता.
बर बर,
सगळं आपल्याकडे गुलगत असते.
गोलीगत असते प्रदीप देव पूजा आता.
उदबत्ती लावायला लागली.
बर बर लाव ना.
गोलीगत.
बर गोलीगत लाव. डॉय लागले गाजलं तर तुम्ही म्हणता काकूकडे आली आणि काकूच दाव नाही. हे बघा आता काकूचा मेकअप झाला आमच्या, आता तोंड हे धुतलेलं सगळे, आता पाच वाजल्यामुळे सगळे तोंड हे धुवायला गेली त्यांना, सगळ्यांचा मेकअप वगैरे झाला. काकू मग काय बोलता?
काय नाही की इकडं
आता दसऱ्यात तुमचं कसं हो? आ
दसऱ्यात आता करायचं एक एक तसंच दमादमाना.
होय, तुम्ही एकटा, तुम्हाला एकटीला करायला लागते.
हा हा.
आमच्यात कसं मी मम्मीला करू लागते तसं काकूला कोण करू लागाय नाही ना.
कोण करू लागायचं आता?
बर बर असं करत जावा. बाय
बाय.
सगळ्यांना बाय. कसा व्हिडिओ वाटला हे बघा सांगा, कसा व्हिडिओ वाटला सांगा. बाय. पप्पा आलं तर बघा आता आलं तर म्हणजे शर्ट हिंडवा गेलं तर तुम्हाला सांगितलंय मी, उशीर झालं मागाच्यान वाट बघत होते, आता आलं तर दोनच आहे ती तेवढंच घेऊन जात्यात कामाला आलं का. मम्मी हाय रेडे सोडून आणायला लागली तिकडून, म्हणजे ते दाव जरा लांब असल्यामुळे बांधा येत नाही आम्हाला, नाही तर आमच्या आम्ही बांधते म्हणून पप्पाची वाट बघायची. हाय हिरवं हिरवं आहे नुसतं, उन्हाळ्यात पाक सुकून जाते. बाय सगळ्यांना.